शेठ, या ठिकाणी आज माचूर येथे तुम्ही नारळ वाढून प्रचाराचा शुभारंभ केला. एकंदरीत काय भावना आहेत तुम्हाला? सोबत मतदार देखील तेवढेच उत्साह आणि होते कार्यकर्ते, काय सांगा, काय भावना आहेत?
आज माचनूर येथे येऊन सिद्धेश्वराचं दर्शन घेतलं आणि एवढा सगळा मतदार आणि माझे मायबाप बघून मला खूप आनंद झाला. या मतदारसंघामध्ये मी आजपर्यंत ज्या जोमात काम करत आलो, म्हणजे समाजकारणातनं असो अन्य कारणातनं असो, जी मी कामं केली आणि यापुढेही मी राजकारणातून कुठल्याही गावचं काम अडलं नाही पाहिजे, कुठलीही कामं सगळी मार्गी लागली पाहिजे या उद्देशानं मी भारतीय जनता पार्टीत कमळ या चिन्हावर लढत आहे. आणि सर्व जनतेला माझं आव्हान आहे की तुम्ही सर्वांनी मिळून भारतीय जनता पार्टीला निवडून द्यावे, कमळ या चिन्हावरील बटन दाबून भारतीय जनता पार्टीला निवडून द्यावे आणि येणाऱ्या काळात विकासांची कामं सगळी आपण जोमानं करू, सगळ्यांचा प्रश्न मार्गी लावू, हेच मी सांगतो या ठिकाणी.
एकंदरीत मी तुम्हाला या ठिकाणी तुम्ही भाजपमधून उमेदवारी उभी केली, भाजपच का तुम्ही निवडलं, काय सांगा?
कारण आतापर्यंत भाजपनं सगळ्या गोष्टींमध्ये निधी झाला, सगळी कामे झाली, भरपूर काय निधी दिलाय, भरपूर कामे केलीत. लाडकी बहीण योजना असो, शिक्षणाचा खर्च असो, वसतिगृह असो, सगळ्या गोष्टीमध्ये भाजप सरकार हे निधी देऊन सगळ्या गोष्टी सुसज्ज आणि समृद्ध असा एक महाराष्ट्र तयार करतंय.
आणि आमदारांनी देखील काम येतं
आणि आमदार साहेबांचं खूप मोठं काम आहे या पाठीमागं. आणि प्रशांत मालक परिचारक असतील, समाधान दादा आवताडे असतील, अतिशय खूप प्रामाणिकपणे काम करतात आणि ते आम्हाला काम करायला चांगली संधी देतात. त्यासाठी आम्ही ज जनतेतून खूप मताने निवडून येईल अशी आमची बी आशा आहे, ही आशा व्यक्त करतोय.
आणि ठीक आहे, या पद्धतीनंतर मतदारांना काय आव्हान करावं?
मतदारापर्यंत आतापर्यंत मी घरी घरी पोचलेलोच आहे आणि या माध्यमातून अजूनही माझी डबल कसोटी तयार होणार आहे. त्या डबल कसोटीतून मी मतदाराचा प्रत्येकाचा मी एक आदर करतोय आणि प्रत्येकाचं मी काम मार्गी लावणार आहे, प्रत्येक गावचा विकास करणार आहे, सगळ्यांचा आशीर्वाद मला आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी मी पूर्व पदावर नेऊन सगळा विकास करणार आहे गावचा.
मतदारसंघात फिरत असताना गाठीभेटी पण घेत आहे, नागरिकांचा कसा प्रतिसाद आहे?
नागरिकांचा चांगला प्रतिसाद आहे, नागरिक खूप त्यांना खूप आनंद वाटतो की दुधाळ शेठ उभारलेत. आतापर्यंत कोरोनाच्या काळापासून दुधाळ शेठने जे काम राबवले हे सात वर्ष झालं मी काम राबवतोय, हे लोकांना माझं काम पटलेलं आहे, त्याच्यामुळे लोक माझ्यावरती खूप खुश आहेत आणि आनंदानं मला मतदान करून विजेते करतील अशी मला आशा आहे.
विकास होणार.